महायुतीचे लोकप्रिय उमेदवार प्राध्यापक खासदार संजय सदाशिवराव मंडलिक.
महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक.
महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक.
महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजयदादा मंडलिक.
महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक.
महायुतीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक संजय सदाशिवराव मंडलिक.
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक.
संजय मंडलिक हे महायुतीचे अधिकृत उमेदवार.
महायुतीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक.
महायुतीचा अधिकृत उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक.
महायुतीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक संजयदादा मंडलिक साहेब.
महायुतीचे उमेदवार संजय दादा सदाशिवराव मंडलिक.
महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय मंडलिक.
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक.
महायुतीचे उमेदवार संजय दादा मंडलिक.
चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं.
नाही, सात मे रोजी त्यांना मतदान करून त्यांना आशीर्वाद द्या, एवढी विनंती करतो.
या चिन्हापुढील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा.
बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं.
समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे.
पण चिन्हासमोर बटन दाबून प्राध्यापक संजय मंडलिकांना प्रचंड मताने विजयी करा.
बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा याची आपल्याला मी आवाहन करतो.
दाबून त्यांना निवडून द्यावं.
मंडलिकना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे ही विनंती.
बटन दाबून प्राध्यापक संजय मंडलिकांना प्रचंड मताने विजयी करावी ही विनंती.
दाबून आपण मोठ्या मतांनी संजय दादांना विजयी करा असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
समोरचं बटन दाबून त्यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं.
चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड विजय मताने विजय करावी ही कळकळीची आणि नम्र विनंती आहे.
निवडून देऊन संजय मंडलिकांना खासदार आणि या देशाचे पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना करण्यासाठी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
बटन दाबून प्रचंड मताने विजय करा.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय सदाशिवराव मंडलिक यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.